अशा धमकीला आम्ही भेट नाही. आम्ही बी याच तालुक्यातले आहेत आणि कृपया आमदारासारखं त्यांनी वागावं, धमक्या देऊ नयेत. आणि आम्ही कुठे जाणार आहेत? आम्ही तिथेच राहणार आहेत ना. मी एकही शब्द त्यांच्याबद्दल वाईट बोललेला सुद्धा त्यांनी फुगेवाले समजू नये. आम्ही इथलेच आहोत.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत माजी आमदार भीमराव धोंडे आहेत. कडा सहकारी साखर कारखाना अर्थात महेश कारखान्यावरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आपल्यासोबत माजी आमदार धोंडे आहेत, त्यांना विचारू की काल आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेऊन हा कारखाना तुमच्या कारणामुळेच बंद पडलाय, सतत पाच वर्ष जर क्रेसिंग केलं नाही तर कारखाना ऑटोमॅटिक बंद पडतो असा त्यांनी कागदाचा पुरावा दाखवलाय. काय तुमचं म्हणणं आहे, काय सांग?
त्यांनी दाखवलेला कागदाचा पुरावा व्यवस्थित नाही आहे. असं आहे की सहकारी साखर कारखाने दहा दहा पंधरा पंधरा वर्षे बंद आहेत, कुणाचंही लायसन रद्द झालेलं नाही आणि हे लायसन रद्द होण्याची पहिलीच घटना आहे. त्यामुळं ते जे म्हणतात ते चुकीचं आहे.
त्यांनी असं सांगितलं की राज्यातले जवळपास दीडशे ते दोनशे कारखान्याचे असे परवाने रद्द झालेले.
आम्ही आता साखर आयुक्ताला माहिती मागवली, त्यांनी आमच्याकडे माहिती दिलेली आहे. असे बरेचसे कारखाने आहेत सहकारी की जे दहा वीस वर्षापासून बंद आहेत, परंतु त्यांचे लायसन्स रद्द झाले नाहीत. त्यावेळेस कन सरकारला कदाचित असं वाटते की कधी ना कधी शेतकऱ्यांची बैठक होईल, योग्य मार्गाने गेल आणि कारखाने सुरू होतील आणि सरकार त्याला मदत करेल.
त्यांनी अजूनही वेगवेगळे आरोप केले की तुम्ही कर्मचाऱ्याचे पगार घेऊन हे कॅन्सर हॉस्पिटल काढताय असे वे-
कॅन्सर हॉस्पिटलला अनेक लोकांची मदतीची गरज आहे. काही कर्मचाऱ्यांनी थोडीफार मदत केलेली आहे. माझी तर विनंती आहे, तुम्ही आता आमदार आहात, तुम्ही मदत करा. तुमची कॅपॅसिटी जास्त आहे, तुमच्या निधीतून पैसे द्या किंवा तुमच्याच पदरामध्ये राज्यातून द्या, एखाद्या ट्रस्टला सांगून मोठमोठ्या कंपन्या त्याला द्या. शेवटी कॅन्सर हॉस्पिटल बांधलं म्हणजे तिथं सगळ्या भागातले जिल्ह्यातले लोक येणार आहेत, त्यामुळं त्यांचं म्हणणं हे चुकीचं आहे.
आता काय पुढचं पाऊल असणार आहे? कारखाना तर सुरू झाला पाहिजे असं आष्टी, पाटोदा, शिरूर या तालुक्यातल्या शेतकऱ्याची इच्छा आहे. मोठ्या प्रमाणात ऊस आहे, लागवड होत आहे आणि अनेक कार शेतकऱ्याचा ऊस गेल्या वर्षी गेला नाही, त्यामुळे कारखाना नसल्यामुळे अडचण होत आहे. काय
आता लायसन आल्याशिवाय तर काही करता येत नाही. लायसनसाठी प्रयत्न करू. सरकारमध्ये आमचा प्रयत्न चालू आहे. आज ना उद्या कधीतरी महिना पंधरा दिवसात लायसन मिळेल. नाही मिळेल तर परत आम्ही साखर आयुक्त कार्यालयाच्या समोर मोठं आंदोलन करणार आहोत, हे आपण जाहीर केलेलं आहे.
तर एक सिकंदर शेखचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. तुम्ही पण एक पहिलवान आहात आणि काय या संदर्भात तुमची प्रतिक्रिया?
नाही, सिकंदर शेखवर अन्याय झालेला आहे. सिकंदर शेख पंजाब राज्यामध्ये कुस्तीच्या सरावासाठी गेलेला होता, परंतु तिथं काही लोकांनी कट करून त्याच्यावर काहीतरी गंडांतर आणलेलं आहे.
आता डिटेल मला फार माहिती नाही, परंतु सिकंदर शे शेख हा माणूस स्वभावाने फार चांगला आहे, गरीबच वाढलेला आहे, त्याच्या वडिलांनी हमाली केलेली आहे. तो मुलगा असं शस्त्रास्त्राची तस्करी कशी करेल? परंतु पंजाब हरियाणातले जे मल्ल आहेत ते सर्वांना सिकंदरनी मैदानामध्ये हरवलेलं आहे, स्पर्धेमध्ये हरवलेलं आहे. त्यामुळं तिथल्या काही लोकांनी कटकारस्थान करून सिकंदरला गुंतवलेलं आहे. त्यामुळं माझे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्री यांना विनंती आहे की एका चांगल्या खेळाडूला अन्याय होतोय, तो आपण जरा लक्ष घालावं आणि सिकंदर शेखला यामधून वाचावं. या धमकीचा मी निषेध करतोय. अशा धमकीला आम्ही भेट नाही. आम्ही बी याच तालुक्यातले आहेत आणि कृपया आमदारासारखं त्यांनी वागावं, धमक्या देऊ नयेत. आणि आम्ही कुठे जाणार, आम्ही तिथे राहणार आहेत ना. त्यामुळं त्यांचा जर काही गैरसमज असेल त्यांनी दूर करावा. आम्ही एकही शब्द त्यांच्याबद्दल वाईट बोललेलो नाही, बोलणार बी नाहीत. परंतु आम्हाला सुद्धा त्यांनी फुगेवाले समजू नये. आम्ही इथलेच आहोत, आम्ही कोणाला भेट नाही आणि भेटण्याची काय गरज आहे आम्हाला? कोण काय करणार आहे आमचं? ते धमकी जे ते इकडे तिकडे जे सर्वत्र धमकी देत फिरतात ना, त्यांनी त्यांच्या वागण्यात सुरुवात वागणुकीमध्ये सुधार सुधारणा करावी. आमचे त्यांच्यावर भरपूर उपकार आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष कोणी केलं? विधानसभेमध्ये घोषणा देऊन त्यांना निवडून आल्यानंतर ते मंत्री झाले, ते हे सगळे विसरले, आम्ही विसरलो नाही. आमच्या वेळेस त्यांनी विरोधी माणसाचा प्रचार केला, आमचा केला का? उपकाराची फेड अपकारांनी करायची त्यांना सवय आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या वागण्यात सुधारणा करावी आणि धमक्या देणं बंद करावं. माझं नाव सांगितली, मोठी यादी तुम्हाला याला सोपं जावं म्हणून चार पाच नाव सांगितलं.
म्हणजे पंधरा वीस वर्षापासून
म्हणजे हे बंद झालेलं नाही तर त्यांनी विचारलं ते बंद झालेले.
त्यांचं लायसन रद्द नाही झाले, ते कारखाने बंद आहेत.
त्यांनी प्रश्न काय विचारला की
ते सतरा सतरा कारखाने झाले म्हणले काल.
असा प्रश्न होता ना.
सतरा ऐका, पण आमच्याकडे त्यांना म्हणा नाव का नाही विचारलं तुम्ही त्यांना?
ते खाजगीच झाले, खाजगी.
ते माहिती यादी
ही माहिती, ही यादी माहिती यादी मी यादी माहिती ना.
महाराष्ट्रात एक विनोद हे वाचा तुम्ही एकच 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 त्यातलं हे वाचा आणि ते
हा वाचा, कोणाला वाचायचं
आपणास कळवण्यात येते की अमरावती विभागातील सर्व अकरा सहकारी साखर कारखाने अवसायनात आहे.
यांनी डोकं लावं म्हणून रद्द झालं ना, आपाप रद्द झालंच नाही ना कोणाचंच.
हम्म.
पुढचं पुणे विभागाचं
पण याच्यात आमचं तरी काय,
आपलं बघा बरं, आपल्या विभागाचे.
बंद आहे.
आम्हाला शिकायची गरज नाही, आम्हाला सगळं माहिती.
बंद म्हणून दाखवलाय, लायसन रद्द म्हणून नाही दाखवला महेश सहकारी साखर कारखाना.
आम्हाला कोणी काय म्हणलं म्हणजे त्यांचं सांगितलं खरं असतं, कोणी सांगितलं? चार टर्म आमदार काय आम्ही काय भाजी.
नाही, आता हा यांनी.
कॅन्सर हॉस्पिटल होत आहे, चांगली गोष्ट आहे, यासाठी आमदार धस यांनी सुद्धा मदत करावी असंही आवाहन त्यांनी केले. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.